नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज 38 साईजच्या कटोरी ब्लाऊजचं कटिंग बघूया. ज्या ताईंना कटोरीला गोलाकार देता येत नाही त्यांच्यासाठी आपण एका वेगळ्या पद्धतीनं कटोरीला गोलाकार देण्याची एक ट्रिक सांगणार आहे मी तुम्हाला. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला परफेक्ट असं कटोरीला गोलाकार देता येईल. कटोरीचा गोलाकार आला तर आपला ब्लाऊजही परफेक्ट बसतो. कटिंग व्यवस्थित असेल तर ब्लाऊज आपला व्यवस्थित येत असतो. त्यासाठी तुम्हाला आता मी कर्वच्या साहाय्याने समोरच्या गळ्याला आकार देणे, मुंड्यामध्ये आकार देणे, क्रॉसपट्टीला कर्वच्या साहाय्याने आकार देणे आणि आपल्या कटोरीलाही कर्वच्या साहाय्याने कसा आकार द्यायचा म्हणजे तुमचा आकार एकदम गोलमध्ये येईल. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर आपण ब्लाऊजची मापे बघूयात. तर ब्लाऊजचे आपल्या मापे किती आहेत? आपला ब्लाऊज जो आहे तो 38 साईजचा ब्लाऊज आहे. आपला ब्लाऊजची साईज आपली 38 आहे. तर 38 साईजचा ब्लाऊज आहे तर छातीचा चौथा भाग येतो आपला 9.5 इंच. आपला हा छातीचा चौथा भाग आहे. त्यामध्ये आपण मार्जिन मिक्स केलेला आहे 1.5 इंच, बरोबर आपलं हे 9.5, 10 आणि 11 इंच झालेलं आहे. म्हणजे आपण 11 इंच हे माप घेणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याला उंची जी आहे ती आपला 38 साईजचा ब्लाऊज आहे, तयार उंची आपली 14 ठेवायची आहे. 1 इंच मार्जिन बरोबर 15 इंच. नेहमी 38 साईजच्या ब्लाऊजसाठी तयार उंची आहे ती 14. तर उंची कमी असेल तर आपला ब्लाऊज आहे तो पाठीमध्ये वरती जातो, उचलल्यासारखा होतो किंवा आपल्याला परफेक्ट बसत नाही. त्यामुळं 38 साईजचा ब्लाऊज आहे आपला, तर त्यासाठी आपल्याला उंची किती घ्यायची आहे, 14 इंच तयार ठेवायची आहे. मग पेपरवरती माप टाकताना अधिक 1 इंच बरोबर 15 इंच. तर अशा पद्धतीने हे आपलं उंची झालेली आहे, छातीचा चौथा भाग आणि साईज आपली. तर आता आपल्याला ह्यामध्ये बाहीची उंची तुम्ही तुमच्या मापानुसार घ्यायची आहे. आणि समोरील गळा आहे आपला, समोरील गळा आपला किती घ्यायचा आहे आपल्याला 6.5 तयार घ्यायचा आहे. अधिक अर्धा इंच मार्जिन बरोबर आपल्याला 7 इंच गळा घ्यायचा आहे पेपरवरती. म्हणजे तयार आपला किती आहे 6.5, अधिक त्यामध्ये आपण प्लस किती केलेला आहे अर्धा इंच बरोबर 7 इंच. म्हणजे आपण पेपरवरती माप टाकताना 7 इंच गळा घ्यायचा आहे. तर ह्यासाठी मुंडा किती घ्यायचा आहे बघा. तर मुंडा जो आहे तो आपल्याला 6.5 इंच मुंडा घ्यायचा आहे. 38 साईजच्या ब्लाऊजला 6.5 इंच मुंडा घ्यायचा आहे. आणि मुंड्याचे आकार आपल्याला 1 इंच आणि 1.5 इंचावरती आकार द्यायचा आहे मुंड्याचा. मुंडा आकार आपल्याला कितीवरती द्यायचा आहे, 1 इंचावरती आणि 1.5 इंचावरती. मुंडा 6.5 तयार घ्यायचा आहे, म्हणजे घेताना 6.5 घ्यायचा आहे. तयार मुंडा आपला 6 इंच होणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला बाहीची उंची तुम्ही तुमच्या मापानुसार घ्या. मी इथं बाहीची उंची 5 इंच घेते. अधिक अस्तरच्या ब्लाऊजसाठी कटिंग आहे त्यामुळं अर्धा इंच आपण हे घ्यायचं आहे मार्जिन, बरोबर आपण बाहीची उंची 5.5 इंच. त्याच्यानंतर बाहीची रुंदी आपली बाहीची रुंदी जी आहे ते आपल्याला 9.5 इंच घ्यायची आहे. छातीचा चौथा भाग हा बाही रुंदीसाठी घ्यायचा आहे. दंडघेर आपल्याला 7 इंच घ्यायचा आहे आणि मार्जिन त्यामध्ये आपल्याला 1.5 इंच मिक्स करायचं आहे. म्हणजे ब्लाऊजमध्ये आपण जे 1.5 इंच मार्जिन मिक्स केलेलं आहे तेच मार्जिन आपल्याला दंडघेरमध्येही मिक्स करायचं आहे. आणि कॅप हाईट जी आहे ती बाहीच्या उंचीनुसार घ्यायची आहे. बाहीची उंची किती आहे आपली? 5 इंच आहे. तर कॅप हाईट आपल्याला किती घ्यायची आहे? 2.5 इंच घ्यायचे आहे. अशा पद्धतीने हे आपलं परफेक्ट ब्लाऊजचं माप आहे. तर ह्या मापानं तुम्ही तुमचा ब्लाऊज सहज कट करा, म्हणजे तुमचा ब्लाऊज आहे तो एकदम परफेक्ट येईल. ही जी मापे आहे ती 38 साईजच्या ब्लाऊजसाठी पूर्ण मापे आहेत. ह्यामध्ये बदल तुम्हाला पाठीमागच्या गळ्यामध्ये करायचा आहे. पाठीमागचा गळा तुम्ही तुमच्या मापानुसार घेऊ शकता किंवा मी इथं दाखवल्याप्रमाणेही घेऊ शकता. पाठीमागील गळा आपल्याला आपल्या आपल्या मापाप्रमाणे घ्यायचा आहे, कारण प्रत्येकाच्या आवडीनुसार पाठीमागीतला गळा असतो. आपला 9 तयार आहे, अर्धा इंच मार्जिन म्हणजे 9.5 इंच आपण इथं पाठीमागचा गळा घेणार आहोत. हे जे आपला जे आहे ते माप आहे. तर चला तर आपण त्याच मापानं ब्लाऊजचं कटिंग कसं करायचं ते बघूयात. सुरुवातीला आपल्याला उंची घ्यायची आहे. तर उंची आपली किती आहे तयार? 14 अधिक 1 इंच मार्जिन म्हणजे 15 इंच इथं आपण उंची घेणार आहोत. बरोबर आपण 15 इंचाला एक मार्किंग केलेलं आहे. 15 इंचाला मार्किंग केल्याच्या नंतर आता आपल्याला उरलेला एक्स्ट्राचा पेपर आपण कट करूयात आणि हे जे माप आहे ते पुढच्याही साईडला आपण बरोबर 15 इंच घेऊ आणि पुढचं जे खालचा एक्स्ट्राचा पेपर आहे तो आपण कट करूयात. म्हणजे आपल्याला माप टाकायला आपल्याला बरोबर असं लक्षात येतं. आणि हा पेपर जो आहे तो मी डबल फोल्ड घेतलेला आहे. डबल फोल्ड का घ्यायचा तर दोन्ही माप आपलं एकदाच काढलं ना आपलं माप आहे ते एकदम व्यवस्थित येतं, म्हणून आपण दोन्ही माप एकदाच काढून घ्यायचे आहे. तर आपला हा बॉक्स तयार झालेला आहे उंचीचा. आता आपल्याला काय करायचं आहे, गळा रुंदी घ्यायची आहे. तर गळा रुंदी आपली किती आहे? 2.5 इंच गळा रुंदी आहे. तर तिथं आपला गळा रुंदीचा पॉईंट मिस झालेला आहे. गळा रुंदी आणि शोल्डरचा पॉईंट लिहिलेला नाही. तर इथं बघा गळा रुंदी 2.5 इंच आणि शोल्डर जे आहे ते आपलं 3 इंच घ्यायचं आहे. त्याच्यानंतर समोरील गळा किती आहे आपला? 7 इंच, म्हणजे आपण मिक्स केलेला आहे मार्जिन, त्यामुळं आपण इथं 7 इंच, यामध्ये तुम्ही कमी जास्तही करू शकता समोरील गळ्यामध्ये. त्याच्यानंतर आपल्याला इथंही बरोबर 2.5 इंच घ्यायचं आहे आणि हा चौकोनी बॉक्स तयार करायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला समोरच्या गळ्याला कर्वने आकार द्यायचा आहे. तर आपल्या समोर आपल्या बाजूला हा गळा घ्यायचा आहे, हा कर्व घ्यायचा आहे आपल्याला आणि असा ठेवायचा आहे आपल्याला. जास्तही गोलाकार द्यायचा नाही आणि कमीही द्यायचा नाही. हा कर्व आपण असा व्यवस्थित ठेवायचा आणि अशा पद्धतीने आपल्याला कर्वने समोरील गळ्याला आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे.
म्हणजे आपले आकार जे आहे ते चुकत नाहीत, व्यवस्थित येतात. अशा पद्धतीने आपण हा आकार दिलेला आहे. हे अंतर जे आहे ते अर्धा पाऊण इंच घ्यायचं आहे तुम्ही. आता आपलं हे समोरच्या गळ्याचं मार्किंग झालेलं आहे. आता आपल्याला मुंडा घ्यायचा आहे. आता मुंड्यालाही आपण असाच व्यवस्थित आकार देऊन घेणार आहोत. मुंडा आपला किती आहे? 6.5 इंच आपला मुंडा आहे. 6.5 इंचाला इथं पॉईंट दिल्यानंतर आपण इथंही आपलं 3 इंच आहे का बघायचं आहे बरोबर. आणि कारण आपलं वरती खालती शोल्डर सेम आलं पाहिजे, त्यासाठी आपल्याला डबल मार्किंग करायचं आहे. नेहमी आपण डबल मार्किंग करायचं म्हणजे आपलं माप चुकत नाही. शोल्डर काय होतं, असं माप नाही घेतलं तर कमी जास्त होतं शोल्डर, म्हणून आपण हे शोल्डर जे आहे ते बरोबर जिथल्या तिथं 2-3 ठिकाणी माप टाकून घेतलं ना तर बरोबर आपलं शोल्डर परफेक्ट येतं. तर आता आपल्याला इथं छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. 9.5, 10 आणि 11 इंच आपल्याला इथं घ्यायचं आहे बरोबर. हे 11 इंच घेतलेलं आहे आपलं. 11 इंच घेतल्यानंतर आपण हे जे आहे ते हे असं आपण मार्किंग केलेलं आहे. परत आपण एकदा खालच्या साईडलाही कमरेचं न माप काढता जे छातीचा चौथा भाग शिलाई मार्जिन आहे तेच माप घ्यायचं आहे, म्हणजे 11 इंच घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला आणि हे जे आहे ते आपलं शिलाई मार्जिन आहे. हे आपण शिलाई मार्जिन छातीचा चौथा भाग. आता मुंड्याचे आकार द्यायचे आहेत. आता आपण मुंड्याचे आकार द्यायचे आहे. मुंड्याचा आकार आपला 1.5 इंचाचा एक आणि 1 इंचाचा एक असतो. पाठीमागचा मुंडा 1.5 इंचाचा, समोरचा मुंडा 1 इंचाचा असतो. तर आता आपण कर्वच्या साहाय्याने मुंड्याला कशा आकार द्यायचे ते बघू. आता मुंड्याला आकार देताना कशा पद्धतीने द्यायचा आहे, तर आपल्याला नेहमी मुंड्याला आकार देताना प्रॉब्लेम येतात. हे जे आहे आपलं 6.5 इंच, याचा मध्य काढायचा आहे म्हणजे 3.25 इंच. 3.25 इंचाला एक मार्किंग केलेलं आहे आपण. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला हा कर्व जो आहे तो आपल्याला हे अशा पद्धतीनं जसा आपला ॲडजस्ट होतो ना तसा आपल्याला हे ॲडजस्ट करायचं आणि आपल्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे कर्वला, क्रॉस ह्या मुंड्याला, म्हणजे आपला मुंडा जो आहे तो एकदम व्यवस्थित असा येतो. हे अशा पद्धतीने मुंड्याला आपण गोल आकार देऊन घ्यायचा आहे. सुरुवात करायची आहे आपल्याला इथून. अशा पद्धतीनं हा आपण एक आकार दिलेला आहे. आणि आपल्याला आता दुसरा आकार देण्यासाठी आपल्याला हे जे आहे ते आपण असं करून घेऊन हा दुसरा पण आकार आपण देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला जर आकार देता येत नसेल तर अशा पद्धतीने आकार द्या. सहजही आपण आकार देऊ शकतो, कारण मुंड्याला आकार द्यायचं एवढंही अवघड नाही.
मी नेहमी हाताने म्हणजे असंच आकार देत असते, अशा पद्धतीनं आकार. फक्त कर्वचा उपयोग करा. एका ताईंनी कमेंट करून सांगितलेली कर्वने आकार कसे द्यायचे ते दाखवण्यासाठी आज मी कर्वचा उपयोग करत आहे. कर्व आहे तरी पण मी वापरत नाही, कारण आपल्याला हाताने आपल्याला सहज आकार द्यायला शिकलं ना प्रत्येक वेळेस कर्वचा उपयोग करण्याचीही गरज पडत नाही. म्हणून सहज सोपं जितकं होईल जे मिळेल तसे आपण आकार द्यायचे आहेत. तर बघा हे असं आपण मुंड्याचे आकार देऊन झालेले आहेत. आता आपण मुंड्याचे आकार देऊन झाले आहेत तर आता आपण क्रॉसपट्टीचं माप टाकायचं आहे. 38 साईजचा ब्लाऊज आहे तर इथं तुम्ही 3.25 इंचही घेऊ शकता, 3 3.25 घ्यायचं आहे. इकडच्या बाजूला 2.5 इंच घ्यायचं आहे. त्यानंतर इकडंही 2.5 इंचाला मार्किंग करून घ्यायचं आहे. 2.5 इंचाचं मार्किंग करून आपण हे 2.5 इंचाचा बॉक्स तयार करायचा आहे. 2.5 इंचाचा बॉक्स तयार केल्याच्यानंतर त्याच्यानंतर आपल्याला परत इथं मार्किंग करायचं आहे 3 इंचावरती. त्याच्यानंतर आपल्याला वरती जे हे आहे त्याला कर्वने आपण आकार देऊन घ्यायचा आहे. सांगितल्याप्रमाणे आपल्या तुम्हाला हे असं कर्वने आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. हे अशा पद्धतीने आपल्याला कर्वने आकार देऊन घ्यायचा आहे. तर ही झालेला आहे आपला क्रॉसपट्टीचा आकार देऊन. तर क्रॉसपट्टीचा आकार दिल्यानंतर आता नेहमी प्रश्न पडतो की ताई कटोरीला कसा आकार द्यायचा. तर कटोरीला आकार देताना बऱ्याच मैत्रिणींना येत नसतं, बऱ्याच ताईंच्या अशा कमेंट असतात गोल आकार येत नाही, कटोरीचा जो आकार असतो तो गोल येत नाही. कटोरीचा आकार गोल आकार नाही आला तर कटोरी आपली ब्लाऊजमध्ये परफेक्ट बसत नाही, वेगळा आकार आल्यामुळं. आता आपल्याला छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिन जे आहे 11 इंच, 11 इंचाचा आपल्याला मध्य काढायचा आहे आपल्याला बरोबर. हा 11 इंचाचा मध्य काढलेला आहे. 11 इंचाचा मध्य काढल्यानंतर आपल्याला समोरच्या गळ्याला 1 इंचाला एक मार्किंग करायचे आहे आणि आपलं 2.5 इंचा 1 इंचाचा जो मुंडा आहे तिथून आपण बरोबर 2.5 इंच घ्यायचं आहे. असं एक इथं हे घ्यायचं नाही, थोडंसं आपल्याला इथं क्रॉसमध्ये घ्यायचं आहे. हा टेप बघू शकता मी कसा धरलेला आहे. हे मध्यभागी असं न घेता आपल्याला थोडंसं असं घ्यायचं आहे, म्हणजे आकार आपला गोल येतो. तर आता आपल्याला हे पट्टीनं जे काय करायचं आहे हे इथंपर्यंत सरळ मार्किंग करायचं आहे आणि परत हे 1 इंचाचं आहे ना इकडं असं जॉईंट करायचं आहे, म्हणजे आपल्याला आकार देताना व्यवस्थित आकार देता येईल. आपण अगोदर हा चौकोन तयार केला, चौकोन तयार केलेला आहे. तर आता त्याच्यानंतर आता आपल्याला हा पॉईंट आणि हा पॉईंट गोलमध्ये आकार देऊन घ्यायचा आहे. आपल्याला हा पॉईंट इथून हे बघा अशा पद्धतीनं गोल आकार देऊन घ्या. म्हणजे कटोरीला बघा आपण फक्त एकच मार्किंग केलं, हा बॉक्स तयार केला आणि हे परत आपण असं गोल आकार आपला ऑलरेडी आलेला आहे. बघू शकता तुम्ही कटोरी आपली आता व्यवस्थित अशी गोलमध्ये तयार झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही कटोरीला आकार देऊन घ्या, म्हणजे तुमची कटोरी जी आहे ती परफेक्ट येईल. कुठल्याही बाबतीत अशा शंका असतील तर विचारत जा, म्हणजे त्या शंकेचं तुम्हाला नक्कीच इथं उत्तर मिळेल.
हा आता आपला कटोरीचा आकार देऊन झालेला आहे. कटोरी आपली बघू शकता तुम्ही, एकदम परफेक्ट कटोरी आलेली आहे. गोल आकार आलेला आहे. आता आपल्याला आकार देताना आपण फक्त बॉक्स तयार केला आणि आकार देऊन घेतलेला आहे. तर हे अंतर हे आपलं काही फरक पडले नाही. तर आता आपलं हे परफेक्ट असं कटिंग झालेलं आहे. तर हे कटिंग झालेलं आहे, तर मार्किंग झालेलं आहे. आता आपण हे कट करायचं आहे. कट करताना आपल्याला इकडच्या साईडनी हे कट करायचं आहे. हे आपण इथं ठेवू, याच्यावरती आपलं बाहीचं माप आहे. तर त्याच्यानंतर आता आपण हे जे आहे गळा रुंदीला कट मारून घ्यायचा आणि दोन्ही पार्ट आपल्याला वेगळे वेगळे करायचे आहेत. तुमचा जर पाठीमागचा गळा 7च्या खाली असेल तर इथपर्यंत कट करून घेतलं तरी चालतं, नसेल तर मग तुम्ही असे दोन्ही पार्ट वेगळे करायचे. गळा रुंदीला कटका मारायचा तर आपल्याला लक्षात येतं गळा रुंदी आपली डबल मार्किंग करायची गरज पडत नाही, म्हणून आपण हे असं आता आपल्याला हा पार्ट आपला साईडला ठेवायचा, हा आपण कट करायचा आहे. तर हे बघा, हे आपण जसं आपण कर्वला आकार दिलाय ना तसं कट करायचं आणि हे आपण जशी कटोरीला गोल आकार दिला, बघू शकता आपली कटोरी कशी गोल तयार झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही कटोरीला एकदा आकार देऊन बघा. म्हणजे ज्या ताईंना कटोरीला आकार देताना प्रॉब्लेम येतात त्या ताईंनी अशा पद्धतीने कटोरीला आकार देऊन घ्या, म्हणजे तुम्हाला कटोरीला आकार देताना प्रॉब्लेम येणार नाही. तर बघा, हा आपण व्यवस्थित असा मुंड्याचे आकारही बघू शकता आपले एकदम व्यवस्थित आलेले आहेत. मुंडा कटोरी क्रॉसपट्टी झालेली आहे आपली. आता आपण पाठीमागच्या भागाचं कटिंग बघूयात. पाठीमागच्या भागाचं कटिंग बघताना आपल्याला हा आपला गळा रुंदीचा पॉईंट आहे. तुम्ही ब्लाऊजची आपल्या बाही पाठीमागच्या गळ्याची उंची किती आहे, 9.5 इंच. 9.5 इंचाला आपण हे मार्किंग करायचं आहे. 9.5 इंचाला आपण मार्किंग केलेले आहे. 9.5 इंचाला मार्किंग केल्यानंतर इथंही आपण खाली बरोबर 2.5 इंच गळा रुंदी घ्यायचा आहे. 2.5 इंच गळा रुंदी घेतल्यानंतर आपल्याला हे आपण असं आकार घ्यायचा आहे आणि असा गोल आकार द्यायचा आहे. चौकोनी पण इथं ठेवू शकता तुम्ही, म्हणजे जो हवा तो कट करू शकतो. म्हणजे चौकोनी हवा असेल तर चौकोनी ठेवायचा, नसेल तर गोल आकार द्यायचा. जो पाहिजे तो इथं आकार तुम्ही घेऊन घ्यायचा आहे.
हे बघा, आपले आकार, मुंडेचे आकारही बघू शकता तुम्ही, परफेक्ट असे मुंडेचे आकार आलेले आहेत आपले. हे बघू शकता, हा आपला आकार सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे. हे जे आपलं असतं हा मुंडा, हे आपलं हे अर्धा इंचाचं परफेक्ट असं आलं पाहिजे. म्हणजे बघू शकता हे अंतर व्यवस्थित आलं तर ब्लाऊज आपला फिटिंगमध्ये बरोबर बसतो. आता आपली क्रॉसपट्टी तयार झालेली आहे. आता आपण कटोरीचं आणि बाहीचं कटिंग बघायचं आहे. कटोरी वाढवून घ्यायची आणि बाही कटिंग करायचं आहे. आता आपण ही कटिंग साईडला ठेवू आणि आपण बाहीचं कटिंग बघूयात. बाहीचं कटिंग बघायच्या अगोदर कटोरी वाढवून घ्यायची आणि मग आपण बाहीचं कटिंग करायचं आहे. कटोरी वाढवताना नेहमी काय करायचं आहे, हा पेपर जो आहे तो आपला जशाच तसा मार्किंग करून घ्यायचा आहे सुरुवातीला, हा असा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला पेपर पॅटर्न हवा असतील तर तेही आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. म्हणजे मी पॅटर्नही देत असते. तुम्हाला जर ऑनलाईन शिवण क्लास शिकायचा असेल तर ऑनलाईन क्लासही घेत असते मी. तर स्क्रीनवरती जो नंबर आहे त्यावरती संपर्क साधा. तुम्हाला पॅटर्न हवा असतील किंवा क्लास करायचा असेल तर आपल्याला सुरुवातीला ह्याचा मध्ये काढायचा आहे. 5.5चा मध्ये येतो 2.75 इंच. 2.75 इंचाला मार्किंग केलं, 2.75 इंचाला मार्किंग केलं, तिथं खाली आपण बरोबर 1.5 इंच घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण इकडच्या बाजूला 1.5 इंच घ्यायचं आहे, इकडच्या बाजूला 1.5 इंच घ्यायचं आणि हे क्रॉसमध्ये असं मार्क करायचं. हे दोन्ही साईडचं कटोरी वाढवणं सोपं आहे, फक्त आपल्याला आकार देताना पहिल्यांदा गोल आकार आला की मग आपण आकार वाढवतानाही कटोरीचा गोल आकार येत असतो, त्यामुळं हा आकार आपला खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला समोरच्या गळ्याला काहीच न घेता फक्त क्रॉसमध्ये मार्किंग करा, म्हणजे तुमचं बरोबर येईल. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं 0.25 इंच घ्यायचं आहे फक्त आणि असं अंतर वाढवत वाढवत फक्त ह्या पॉईंटला जॉईन करायचं. आकार देताना आपल्याला बरोबर आकार येतो, कसा येतो तर आपण फक्त ह्या पॉईंटवरती मार्कर ठेवायचा आहे आणि फक्त असं गोल सर्कल आपल्याला इथं जॉईंट करायचं आहे. तर हा आपला कटोरीचा तयार झालेला आहे वाढीव कटोरी. आपली बघू शकता तुम्ही, वाढीव कटोरी आपली एकदम परफेक्ट आलेली आहे, आकारही आपले व्यवस्थित आलेले आहेत. अशा पद्धतीनं तुम्ही कोणत्याही साईजची कटोरी वाढवून घ्यायची आहे. तर चॅनलवरती कटोरी कशी वाढवायची तो चार्ट आहे, तर मी तुम्हाला ह्यामध्ये कटोरी कशी वाढवायची हा चार्टची लिंक पण देईन, म्हणजे तुम्हाला दुसऱ्या साईजचा ब्लाऊज कटिंग करताना बिलकुल अडचण येणार नाही. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक असेल, ते पण व्हिडिओ बघत जा, म्हणजे तुमच्या बरोबर लक्षात येईल. बघू शकता कटोरीचा आकार एकदम एकदम परफेक्ट आलेला आहे, कटोरी झालेली आहे. तर आता आपण बाहीची कटिंग बघूया. तर बाहीची कटिंग करताना आपल्याला अस्तरचा ब्लाऊज असेल तर मार्जिन अर्धा इंच घ्या, बिगर अस्तरचा असेल तर 1.5 इंच घ्या. तर आता आपण 5 इंचाची बाही कटिंग करणार आहोत, त्यामुळं आपण अस्तरसाठी कटिंग करणार आहोत, त्यामुळं अर्धा इंच आपण सुरुवातीला मार्जिन घेतलेला आहे आणि बाहीची उंची आपण 5 इंच घेणार आहोत. तर 5 इंच आपण उंची घेऊन मार्किंग करायचं आहे. त्याच्यानंतर आपण आपला हा ब्लाऊज जो आहे तो 38 साईजचा आहे, त्यामुळे छातीचा चौथा भाग आपण 9.5 इंच घ्यायचा आहे. बरोबर 9.5 इंचाचा आपण हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. दोन्ही साईडला आपण 9.5 इंच आहे, 9.5 इंच आहे. तर आपण आता कॅप हाईट घ्यायचा आहे. आता आपल्याला 5 इंचाच्या बाहीला कॅप हाईट जे आहे ते 2.5 इंच घ्यायचे आहे. ते आता आपण हे जे आहे ते अर्धा इंच कट करायचं, म्हणजे आपल्याला पुढचं माप टाकताना बरोबर आपलं माप घेता येतं. खाली ठेव. त्याच्यानंतर बघा आता आपण कॅप हाईट घ्यायची आहे. कॅप हाईट किती घ्यायची आहे तर आपण 2.5 इंच कॅप हाईट घ्यायची आहे. आपला ब्लाऊजची उंची 5 इंच आहे म्हणून 2.5 इंच, ज्या ठिकाणी 2.5 इंच घेतलेला आहे तिथं आपण 2 इंचाला मार्किंग करायचं आहे. त्याच्यानंतर आपण इकडच्या बाजूला 2 मार्किंग करायचं आहे, 1 इंचावरती एक, 2 इंचावरती. तर आता काय करायचं आहे, ह्या 1 इंच 2 इंचापासून आपल्याला एक आकार देऊन घ्यायचा आहे. सुरुवातीचा पाठीमागचा जो आकार आहे तो आपण असा देऊन घ्यायचा आहे. इथं आता हे 2 इंच घेतलेला आहे. दुसरा आकार देण्यासाठी आपल्याला बरोबर 2.5 इंचावरती एक मार्किंग करायचं आहे. 2.5 इंचावरती जिथं मार्किंग केलेलं आहे तिथं आपण खाली अर्धा इंच घ्यायचा आहे आणि आपल्याला परत आकार दुसऱ्या याला देण्यासाठी इथून सुरुवात करायची आहे. आणि आपल्याला फक्त आता हे काय करायचे आहे, पॉईंट आहे ते जॉईंट करायचं आहे. अशा पद्धतीने हे आपलं आकार झालेले आहेत. बघू शकता आकार एकदम छान आलेले आहेत, परफेक्ट. आपण फक्त माप कसं घेतलं आहे ते बघू शकता. त्याच्यानंतर दंडघेरा आहे आपला 7 इंच, 1.5 इंच मार्जिन आणि हे तर अशा पद्धतीने आपण बाहीचं मार्किंग केलेलं आहे. आता कटिंग करताना सुरुवातीला अगोदर जो आकार दिलेला आहे तो कट करायचा, त्याच्यानंतर आपण परत आकार जो दिला ना तो कट करायचा. अशा पद्धतीने बघा आपण परफेक्ट बाहीचंही कटिंग केलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण 38 साईजच्या ब्लाऊजचं पूर्ण असं कटिंग दाखवलेलं आहे मी तुम्हाला. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.